नवी मुंबईतील नाराज भाजप पदाधिकारी आणि नगरसेवकांची नाराजी दूर करण्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश आलंय. ठाणे लोकसभेची उमेदवारी शिवसेना शिंदे गटाचे नेते नरेश म्हस्के यांना दिली आहे. त्यामुळे नवी मुंबईतील भाजप पदाधिकारी आक्रमक झाले होते. त्यांची समजूत काढण्यासाठी स्वतः फडणवीस नवी मुंबईत संध्याकाळी पोहोचले. त्यांनी सर्वांशी चर्चा केल्यानंतर सर्व सदस्यांनी आपले राजीनामे परत घेतले. यावेळी बोलताना नवी मुंबईवर अन्याय होऊ देणार नाही, तसंच नवी मुंबई महापालिका आपलीच राहणार असा विश्वास त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. स्वाती नाईक आमच्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. स्वाती, फडणवीसांनी सर्व नाराजांची मनधरणी केल्याचं कळतंय, तुमच्याकडे याबद्दल काय अधिक तपशील?
नक्कीच नाराज असलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश आलेलं आहे. यावेळेला कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांनी आपली जी नाराजी आहे ती व्यक्त केली फडणवीसांसमोर. खुद्द गणेश नाईक यांनी हे देखील फडणवीसांसमोर व्यक्त झाले. त्यानंतर मात्र फडणवीसांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा येणाऱ्या कुठल्या निवडणुका असतील त्यामध्ये भाजपचं महत्त्व कमी होणार नाही, भाजपला योग्य ते महत्त्व दिलं जाईल आणि भाजपचेच उमेदवार असतील अशा प्रकारचे आश्वासन एकतर्फे त्यांना दिलेलं आहे. एकंदरीत कोणालाही ढवळाढवळ महापालिकेच्या कार्यात होऊ देणार नाही अशा प्रकारचं आश्वासन देखील फडणवीस यांनी दिल्याचं जे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे.
स्वाती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांबद्दल.